नमस्कार. आपण गीतेच्या प्रवचनांच्या म्हणजे अठरा अध्यायांचा विचार केला, विनोबांच्या गीता प्रवचनांचा आपण विचार करतो आहोत किंवा केला. विनोबांच्या जी प्रवचनं आहेत, गीता प्रवचनं, त्याचा सात वीस भाषांमध्ये अनुवाद झालेला आहे आणि त्याच्या सुमारे वीस लाख प्रती ह्या वाचकांपर्यंत पोहोचल्या आहेत. आता हे मी का सांगतोय आपल्याला, कारण आपण विन ह्या आता गीतेच्या प्रवचनांचं जे विवेचन आहे त्याच्या समारोपाकडे आपण येतो आहोत. त्यामुळे मग गीता त्याच्या प्रती किंवा ते किती लोकांपर्यंत पोहोचली हे आपल्याला कळणं अतिशय आवश्यक आहे. असं पहा की गीता प्रवचनांची म्हणजे मराठीमधल्या गीता प्रवचनांची साठावी आवृत्ती ही फेब्रुवारी वीसशे तेवीसमध्ये निघाली आणि त्या मराठी आवृत्तीच्या आत्तापर्यंत एकूण चार लाख त्र्याहत्तर हजार प्रती झालेल्या आहेत, वितरित झालेल्या आहेत. एकोणीसशे चव्वेचाळीस साली वेलोर तुरुंगात असताना विनोबांनी काय केलं बघा, विनोबा एकशे अठ्ठावीस दिवस दररोज अर्धा तास याप्रमाणे गीतेवर बोललेले आहेत. विनोबांचं जे गीतेचं चिंतन आहे ना, ते किती सखोल होतं हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. एकोणीसशे साठच्या दशकात वेलोर प्रवचनांचं व्यवस्थित संकलन आणि संपादन हे केलं गेलं. श्रीमती उषा बहन, स्वामी सेवानंदजी, अच्युतभाई देशपांडे आणि गौतम बजाज यांनी ही जबाबदारी कौशल्याने पार पाडली. <clears throat> साम्ययोग पाक्षिकामध्ये या प्रवचनांचा श्री पराग चोळकर यांनी हिंदीतून मराठीत केलेला जो अनुवाद आहे तो क्रमशः प्रसिद्ध झाला. त्याचीच परिणती म्हणजे वेल्लोर प्रवचनं हे एकोणीसशे नव्याण्णवच्या जानेवारीत हे वेल्लोर प्रवचनाचं पुस्तक प्रसिद्ध झालं. आता त्यानंतर त्याच्या आवृत्त्या निघालेल्या नाही आहेत, पण हे अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे प्रवचनांवरचं. धुळ्याच्या तुरुंगातील गीता प्रवचनं आणि हे वेल्लोर प्रवचन वाचून आपणही काही लिहावं असं मला वाटायला लागलं. प्रेरणा अर्थातच विनोबांच्या लेखनाची. बाल विकास मंदिर या दादरून निघणाऱ्या मासिकाचे संपादक श्री जीवन यादव आणि माझे मित्र की जे त्या मासिकाचे सहसंपादक होते किंवा आहेत असे श्री रविकुमार पौडवाल यांचे आपण म्हणजे मी माने आभार मानावे तेवढे थोडेच आहेत.
त्यांनी माझ्या गीता प्रवचनांवरील लेख आपलेपणाने त्या बालविकास मासिकामध्ये प्रसिद्ध केले. गीतेचे अध्याय अठरा असले तरी काय झालं की अध्याय क्रमांक बारा, तेरा, सोळा आणि सतरा याचं विवेचन आपण दोन भागात केलंय हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे एकूण लेख त्यांची जी संख्या आहे ती बावीस झाली. परिणामी व्हिडिओंची संख्या पण बावीस आहे. विनोबांची गीता प्रवचने अधिकाधिक श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. हे आहे ते सगळं विनोबांचंच आहे, चूक त्याच्यात काही असेल तर ती माझी आहे. हे लेख लिहिताना गीता प्रवचनातील जसाच्या जो भाग आहे तो जसाच्या तसा घेतलेला नाही. मुद्दा समजावून देताना उदाहरणांवर भर दिला आहे. विज्ञान आणि अध्यात्म बरोबर सर्वोदय हे विनोबांचं समीकरण आहे. ते पोचवण्याचा अल्पसा प्रयत्न विज्ञानाच्या आधुनिक साधनांमुळे करता आला. व्हिडिओ शूटिंग करण्याची जी जबाबदारी जी फार महत्त्वाची आहे ती अद्वैत बापट आणि अक्षय बापट या बंधूंनी घेतल्यामुळे ही लेखमाला श्रोत्यांपर्यंत पोचवता आली. त्यांनाही मनापासून धन्यवाद. आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करायला पाहिजे की लेख साररूप असल्यामुळे पंधरा ते सोळा मिनिटांची विवेचन मर्यादा मुद्दाम व्हिडिओमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे काय होईल की हे व्हिडिओ पाहून श्रोत्यांना विनोबांची प्रवचनं वाचण्याची इच्छा व्हायला पाहिजे अशी त्यामागे माझी मनापासून इच्छा आहे, अपेक्षा आहे. गीतेच्या सातशे श्लोकांचं पाठांतर करणाऱ्या भाविकांनाही म्हणजे भक्तांनाही विनोबांची गीता प्रवचनं वाचण्याची इच्छा व्हावी ही अपेक्षा व्यक्त करून विनोबांच्या आणि प्रेक्षकांच्या चरणी ही अल्पशी सेवा समर्पित करतो. खूप खूप धन्यवाद.